कुरखेडा शहराजवळच्या सती नदीवरील पूल बांधकामासाठी इतर मार्गाने वाहतूक न वळवता वळण मार्गाचे मजबूत बांधकाम करून त्याच मार्गाने रहदारी सुरू ठेवण्याची आमदार कृष्णा गजबे यांची जिल्हयाचे पालकमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मागणी. दिनांक 22 जून रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री व गडचिरोली जिल्हयाचे पालकमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली गडचिरोली जिल्ह्यातील विविध विषयांवर बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार कृष्णा गजबे यांनी आरमोरी मतदारसंघातील कुरखेडा व कोरची तालुका संपर्कासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेल्या कुरखेडा शहराजवळ सती नदीवर बांधण्यात येत असलेल्या पुलामुळे निर्माण झालेल्या समस्येकडे पालकमंत्री मंत्री महोदयांचे लक्ष वेधले. त्यावर जिल्हाधिकारी गडचिरोली व कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग विभाग यांनी तातडीने पाहणी करून एक आठवड्यात उपाययोजना करण्याचे पालकमंत्री महोदयांनी निर्देश दिले. आरमोरी मतदारसंघातील कुरखेडा तालुक्यात राष्ट्रीय महामार्ग 543 वरील कुरखेडा शहराजवळील सती नदीवर एक मोठा पूल बांधण्यास रस्ते, वाहतूक व महामार्ग विभागाने मंजुरी दिली आहे. सदर कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण करून कंत्राटदाराला कार्यारंभ आदेश देऊन पुलाचे बांधकाम नुकतेच सुरू करण्यात आले आहे. पुलाच्या बांधकामासाठी जुना पूल पाडून नागरिकांच्या रहदारीसाठी तात्पुरता वळणमार्ग तयार करण्यात आला आहे. हा रस्ता गोठणगाव, पुराडा, मालेवाडा आदी आदिवासी दुर्गम गावांना कुरखेडा तालुका मुख्यालयाशी जोडतो आणि कोरची व कुरखेडा तालुक्यांना गडचिरोली जिल्हा मुख्यालयाशी जोडतो. त्यामुळे हा रस्ता अत्यंत वर्दळीचा, बारमाही आणि दळणवळणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. पर्यायी व्यवस्था म्हणून बांधण्यात आलेला वळणमार्ग अत्यंत कमी उंचीचा व त्यामध्ये पाणी वाहून जाण्यासाठी वापरण्यात आलेले पाईप कमी व्यासाचे आहेत. कुरखेडा व परिसरात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस येऊन सती नदीत दुथडी भरून वाहत असते. पावसाळा सुरू होताच संपूर्ण वळणमार्ग वाहून जाईल आणि नागरिकांना पर्यायी मार्ग उपलब्ध नसल्याने मोठ्या अडचणींचा सामना करावा लागेल. याकरिता राष्ट्रीय महामार्ग विभागाने पावसाळ्यात या मार्गावरील वाहतूक बंद करून अन्य मार्गाने वळविण्याची विनंती केली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी गडचिरोली यांनी दिनांक 22 जून 2024 ला जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण गडचिरोली यांचे पत्राद्वारे सदर महामार्गावरील वाहतूक इतर मार्गावरून वळविण्याचे आदेश दिलेले आहेत.
सदर मागणीची पालकमंत्री महोदयांनी दखल घेत जिल्हाधिकारी गडचिरोली व कार्यकारी अभियंता राम विभाग गडचिरोली यांना कुरखेडा येथे पूल बांधकाम स्थळाची पाहणी करून जड वाहतूक वगळता कोरची व कुरखेडा तालुक्यातील नागरिकांना त्याच मार्गाने रहदारी करता येईल अशा उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. गडचिरोली प्रतिनिधी बाबू कुरेशी, News 24 aapki awaz.
नाही, त्याच्यापेक्षा मोठे आहेत ना. नॅशनल हायवेवरती लावतात ना ते मोठे पाईप त्याच्यापेक्षा. आम्ही पाहिले शिडीवर बनवताना मोठे पाईप आहेत. बरं, हीच नाही, ते ब्रह्मपुरीला भूती नाल्यावरती आता आपण त्या रस्त्यानं जाणार आहोत पाईप, तो तेच कंडिशन आहे. म्हणजे पूर्ण वडसा ते ब्रह्मपुरी म्हणजे चंद्रपूर मार्ग पूर्ण बंद होऊन जाईल आम्हाला. आणि सती नदी हा कुरखेड्याचा तो महत्वाचा आहे. ते जे ज्या वेळेला मी तीनदा त्या ठिकाणी गेलो, त्या पद्धतीनं हा तयार करा, त्या पद्धतीनं तयार केलेला नाही आहे तो डायव्हर्शन. आणि किती लोक कुरखेड्याला अवलंबून असलेले बरेचसे कोरची तालुका, पाईपची संख्या वाढवायला पाहिजे आणि मोठं बनवायला पाहिजे. आणि पाणी नदीला पावसाळा सुरू झाल्यानंतर काय, विद्यार्थी पोरं आहेत, कोणी आहेत, किती 9-10 किलोमीटर फेऱ्यानं यावं लागेल. अंतर किती छोटासा.
ठीक आहे.
असं काही भगवान भरोसे सोडू नका.
नाही सर.
साहेब,
विचार करा त्याला ऍडिशनल काय हे जसं म्हणताय.
ठीक आहे.
काही नाही तर अजून दोन चार कन्सल्टंट बोलवा. आपण आता जगाच्या पाठीवर सगळीकडे टेम्पररी पूल बांधतो, तर एवढ्याशा ठिकाणी बांधायला काय अडचण आहे आपल्याला? करा.
ठीक आहे सर.
नीट डायव्हर्शन तयार करा, असं सोडू नका.
Yes sir.
नेमका याचा फटका आम्हाला बसेल ना नेहमी जातो त्या ठिकाणी.
सिवनी आणि आमचं चामोर्शीचं पुण्याला झाले नॅशनल.